नमस्कार. आता नवरात्री प आनंदाचा पर्व सुरू आहे. सध्या नऊ दिवस कन्यापूजनाचा सुखद, अनुपम, अवर्ण अवर्णनीय असा आनंद बालिकाच नाही तर घरातील सर्वच लहान थोर मंडळी ही या नवरात्रीचा आनंद घेत आहेत. देवीच्या कृपेने भक्तांच्या मनोकामना पूर्ण होत आहेत. इच्छापूर्ती करणे ही आदिमायेची ख्याती आहे आणि त्यासाठी सगळे उपासना करत आहेत. गरबा रास खेळून सगळे आनंद घेत आहेत. आज नवरात्रीचा सातवा दिवस आहे. आपल्या महालक्ष्मीची कृपा लाभली की जीवन सुरळीत चालते. आपणा सर्वांवर महालक्ष्मीची कृपा निरंतर राहो यासाठी नवरात्रात या परब्रह्म रूपिणी दुःख निवारिणी त्रिपुर सुंदरी महालक्ष्मीचे आपण स्तवन करूया. जय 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 महालक्ष्मी परब्रह्मरूपिणी माते, सुखकारिणी भवदुःख निवारिणी पाप विनाशिनी, जय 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 महालक्ष्मी माते. आज नवरात्रीची सातवी माळ आहे, सप्तमी. या पूजल्या जाणाऱ्या देवी म्हणजे कालरात्रीची क आहे. कालरात्रीची आपण कथा ऐकूया. कथा अशी आहे. एकदा राक्षसांनी आणि असुरी शक्तींनी पृथ्वी, स्वर्ग आणि पाताळ या तिन्ही लोकात अत्याचार मांडला होता. तेव्हा देवता आणि ऋषीमुनी यांचे यज्ञ हवन सर्व नष्ट करून त्यांनी धर्माचा नाश करायला सुरुवात केली. तेव्हा देवीने या असुरी शक्तींचा नाश करण्यासाठी अत्यंत उग्र रूप धारण केले. हे रूप इतके भयंकर होते की पाहता क्षणीच दैत्य घाबरून गेले. देवा देवीचे शरीर श्यामवर्णी होते, केस विस्कटलेले, डोळ्यातून अग्नी जळत होता, गळ्यात हार, हातात त्रिशूल व वज्र होते. तिच्या गर्जनेने पर्वत हात हादरले, आकाशात वीज कडाडली आणि संपूर्ण जग दणाणून गेले.
दैत्यांनी देवीवर प्रचंड हल्ला केला, पण देवीने आपल्या त्रिशूलाने आणि श्वासातून निघणाऱ्या ज्वाळांनी त्यांचा संहार केला. तिच्या एका नजरेनेच दुष्ट राक्षस भस्म झाले. या रूपामुळे देवीला कालरात्री असे नाव मिळाले. काल म्हणजे मृत्यू किंवा अंधार आणि रात्र म्हणजे रौद्र रूप. पण भक्तांसाठी हीच कालरात्री देवी शुभंकरा म्हणजेच कल्याणकारी आहे, कारण तिच्या पूजेने भक्तांचे सर्व भय, अडथळे व संकटे नाहीशी होतात. मृत्यूची भीती नाहीशी होते. जीवनातील सर्व संकटावर मात करता करता येते. भक्ताला निर्भयता, ज्ञान आणि पराक्रम मिळतो. देवी कालरात्री ही अत्यंत भयंकर पण भक्तांसाठी अत्यंत कल्याणकारी रूप आहे. तिच्या रूपाने राक्षस, दैत्य, असुरी शक्तींचा नाश झाला. ही देवी अज्ञान, भीती आणि अंधकार दूर करून भक्तांना प्रकाश व ज्ञान देणारी आहे. साधकाला आध्यात्मिक उन्नती मिळते. काळसर वर्ण, विक्राळ रूप, पण भक्तांसाठी माते समान कृपादायी अशी ही देवी आहे. केस विस्कटलेले, गळ्यात माळ, त्रिशूळ, वज्रधारण केलेले रूप, हिच्या दर्शनाने सर्व पाप नष्ट होतात अशी मान्यता आहे. देवीच्या उपासनेसाठी साधकाने निर्भयतेसाठी आणि जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी देवीची उपासना करावी. कालरात्रीची पूजा केल्याने आयुष्य सुख शांतीने व्यतीत होते. या देवीला काळे वस्त्र, काळे फूल, गूळ, तीळ अर्पण करणं शुभ मानलं जातं. हिचा या देवीचा जप आहे ओम देवी कालरात्रे नमः. हा मंत्र जपल्याने भय नाहीसं होतं आणि आध्यात्मिक शक्ती प्राप्त होते. या देवीच्या डोळ्यातून अग्नीच्या ज्वाळा निघत असतात. या देवीला गूळ, तीळ, धूप, दीप असा नैवेद्य अर्पण करावा. देवी कालरात्री ही नवदुर्गेतील सातवी देवी असून तिला धैर्य, शौर्य आणि न्यायाची देवी मानली जाते. ती वाईट शक्तींचा नाश करते आणि भक्तांचे रक्षण करते.
नवरात्रीच्या सातव्या दिवशी म्हणजे महासप्तमीला तिची पूजा केली जाते. देवी कालरात्रीचे रूप भयानक असले तरी ती आपल्या भक्तांना संकटातून मुक्त करते. तिचे हे भीतीदायक रूप वाईट शक्तींचा नाश करणारे आहे. ते धैर्य आणि न्यायाचे प्रतीक मानले जाते. देवी कालरात्री ही नवरात्रीच्या नऊ दुर्गांपैकी सातवी देवी आहे. तिला महासप्तमी असेही म्हणतात. देवी कालरात्री आसुरी शक्ती, भूत आणि नकारात्मक शक्तींचा नाश करते, ज्यामुळे भक्तांना त्यांचे रक्षण मिळते. माता कालरात्रीचे स्वरूप म्हणजे तिचा रंग काळा असून तिचे केस विखुरलेले आणि तीन डोळे आहेत. गळ्यात विजेसारखी चमकणारी माळ असते आणि तिचे वाहन गर्दभ म्हणजे गाढव आहे. तिच्या चार हातांपैकी एका हातात खड्ग, तलवार, दुसऱ्या हातात लोखंडी शस्त्र, तिसऱ्या हातात अभयमुद्रा वर देणारी आणि चौथ्या हातात वरमुद्रा वर देणारी असते. तिच्या श्वासातून अग्नी निघतो आणि ती राक्षसी तसेच नकारात्मक शक्तींचा नाश करणारी शुभंकारी देवी आहे. ही अत्यंत भयानक स्वरूपाची आहे, पण तिच्या चेहऱ्यावर प्रसन्न भाव असतो. ही देवी सर्व ग्रहांच्या बाधा दूर करते आणि सर्व प्रकारच्या भीतीपासून मुक्ती देते. कालरात्री देवीला काली माता असेही म्हणतात. कालरात्रीचे रूप जरी अतिशय भयंकर असले तरी कालरात्री माता दुर्गेचा सातवा अवतार आहे. ती पापा पापींचा नाश करण्यासाठीच पृथ्वीवर येते. रिद्धी आणि सिद्धी प्रदान करणाऱ्या कालरात्री देवीचे नेत्र ब्रह्मांडाप्रमाणे विशाल आणि गोल आहेत. देवीची दृष्टी विजेप्रमाणे चकाकणारी आहे. कालरात्री मातेला प्रसाद म्हणून मालपोवाही अर्पण करतात. मातेचा आशीर्वाद तुमच्यावर राहील तर कालरात्री देवीला मिठाई देखील अर्पण केली जाते, कारण असे मानले जाते की क्रोधित मातेला मिठाई खाऊन शांत आणि प्रसन्न केले जाते.
या देवीची उपासना केल्याने मृत्यू, शत्रू आणि दैत्यांची भीती नाहीशी होते. जीवनातील सर्व अडचणी, विघ्ने, वाईट शक्तींचा नाश होऊन भक्त निर्भय होतो आणि मनाला स्थैर्य मिळतं. अशी ही भक्तांसाठी देवी शुभंकरा म्हणजे मंगल म्हणजे मंगल करणारी आहे. साधकाला ज्ञान, ध्यानशक्ती आणि आध्यात्मिक सामर्थ्य मिळतं. आत्मबल, पराक्रम आणि धैर्य वाढतं. अशी ही मंगलकारी देवता कालरात्री आहे. ही सर्व रूपे दुर्गेची आहेत. नवदुर्गा. पहिले सहावी माळ होती देवी कात्यायनी, पाचवी माळ होती देवी स्कंदमाता, चौथी माळ होती देवी कुष्मांडा, तिसरी माळ देवी चंद्रघंटा, दुसरी माळ देवी ब्रह्मचारिणी आणि पहिली माळ देवी शैलपुत्री देवी. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.